नमस्कार, मी सौ मेघा विलास दराडे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला प्रदेश सचिव तसेच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, आमचे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भुजबळ साहेब यांच्याकडून तसेच दराडे परिवाराकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीकडून मी सिन्नर SCN news यांच्या वर्धापना दिनानिमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. तसेच आज सिन्नर न्यूज ह्या चॅनलला जवळजवळ 14 वर्षे पूर्ण झाले आणि त्यांनी 15व्या वर्षात पदार्पण केलेले आहे. तरी या न्यूज चॅनलनी आमची वेळोवेळी म्हणजे प्रत्येक घटकापर्यंत पोहोचून प्रत्येक घटकाचे प्रश्न समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी कोणत्याही राजकीय किंवा कोणत्याही याला बळी न पडता त्यांनी सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करून त्यांची प्रत्येक बातमी त्यांनी तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवली. त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देते. थांबते. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय ज्योती, जय क्रांती.
सिन्नर तालुक्याची सर्वार्थाने ग्रामीण भागातील पहिली वृत्तवाहिनी असलेल्या SCN न्यूजचा लवकरच या येत्या 31 तारखेला 15वा वर्धापन दिन आहे. या सिन्नरकरांच्या आवाज बनलेल्या सर्वसामान्य सिन्नरकरांना त्यांच्या वेदना, त्यांच्या भावना या जाणून त्याला या भावनांना योग्य अशा प्रकारचा आवाज देणाऱ्या आणि न्याय देणाऱ्या अशा या SCN news चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या वाहिनीचे संपादक vijayshitole आणि त्यांची टीम अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही वृत्तवाहिनी चालवत आहे. वृत्तवाहिनी चालवत असताना आर्थिक गणित बसत नाही हे मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. अशा परिस्थितीत सुद्धा सिन्नरकरांचा आवाज बनलेल्या या SCN news channel ते चालवून सिन्नरकरांचा खऱ्या अर्थाने ते आवाज बनलेला आहे. अशा या वृत्तवाहिनीला मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा या देशाचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, माजी खासदार समीरभाऊ भुजबळ आणि आमचे समता परिषदेचे सरसेनापती आदरणीय दिलीप अण्णा खैरे यांच्या वतीने मी SCN news चॅनलच्या वर्धापन दिनाला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. प्रथम मी सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो. मी प्रवीण बाळासाहेब जाधव, वंचित बहुजन आघाडी तालुका प्रमुख सिन्नर तथा RJ foundation संस्थापक अध्यक्ष, हॉटेल आईसाहेब, हॉटेल प्रवीण मुसाबाई MIDC. आमच्या वतीने 14 वर्षापासून सिन्नर तालुक्यात प्रत्येक घडामोडी घराघरात पोहोचवणारी एकमेव वृत्तवाहिनी सिन्नरकरांचा आवाज म्हणजे SCN news हा 14 वर्ष पूर्ण करून 15 वर्ष वर्धापन दिन साजरा करत आहे. 31 ऑगस्ट रोजी 15 वर्धापन दिनानिमित्त साजरा होत असेल. तसेच माझे मित्रपरिवार, वंचित बहुजन आघाडी सिन्नर शहर, सिन्नर तालुका व माझे मित्रपरिवाराकडून वृत्तवाहिनी खूप खूप शुभेच्छा. त्यांची अशीच प्रगती होत राहो.
एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
श्री vijayshitole यांच्या सिन्नर SCN न्यूजला 14वं वर्ष पूर्ण होऊन 15व्या वर्षात पदार्पण करत आहेत. त्यांच्या या न्यूज चॅनलच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या 14 वर्षापासून सिन्नर तालुक्यामध्ये तमाम गोरगरीब जनता असेल, त्याचप्रमाणे सर्व सामाजिक, धार्मिक, आर्थिक सर्व गोष्टीच्या बाबतीत जनतेपर्यंत लोकांच्या व्यथा कशा पोहोचवल्या जातील याबद्दल या चॅनलने खूप सारे चांगले काम केलेले आहे. विजूभाऊंच्या बाबतीत, तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बाबतीत, दूध व्यावसायिकांच्या बाबतीत, त्याचप्रमाणे उद्योजकांच्या बाबतीत असणाऱ्या व्यथा शासन दरबारी या चॅनलच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने पोहोचवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. मी या चॅनलला त्यांच्या भावी वाटचालीस तालुक्याचे जनसेवक तथा नाशिक जिल्ह्याचे खासदार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्या सर्व साई समृद्धी डेअरी परिवाराच्या वतीनं या चॅनलला मी मनस्वी शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर या चॅनलची अशीच प्रगती हो हीच पांडुरंगाच्या प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज SCN news वरती या न्यूज चॅनलला 14 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि 15व्या वर्षात पदार्पण करत आहे. या चॅनलचे संचालक आमचे मित्र vijayshitole व त्यांची टीम मागील 14 वर्षापासून प्रामाणिकपणे काम करत आहे. जनतेचे छोटे छोटे प्रश्न असतील, काही समस्या असतील, यांना वाचा फोडण्याचं काम आणि जनतेचे जे प्रश्न आहे शासन दरबारी मांडायचं काम पण हे चॅनल करत आहे प्रामाणिकपणाने. म्हणून मी 15व्या वर्धापन दिनानिमित्त सोमनाथ पावसे व मित्र परिवार तसेच पावसे बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या वतीने 15व्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी कल्पना रेवगडे, शिवसेना शहर अध्यक्ष, उबाठा गट, जिजाऊ जिल्हा अध्यक्ष. एशियन न्यूजचा 15वा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त मी त्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देते. आणि vijayshitole आणि त्यांची टीम नेहमीच धडाडीचे प्रश्न लोकांचे सोडत असतात, अन्याय अत्याचार जो होतो त्याला वाचा फोडत असतात आणि यापुढेही त्यांनी असेच धडाडीचे कामं सिन्नर तालुक्यासाठी करत राहावं आणि ही वाहिनी यापुढेही अशीच व्यवस्थित चालत राहो अशा शुभेच्छा देते. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आणि माझ्या सर्व जिजाऊ टीमच्या महिलांकडून शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील नामांकित SCN news या वृत्तवाहिनीचे व प्रसारण करणाऱ्या या SCN न्यूजचं वर्धापन दिन 31 ऑगस्ट रोजी संपन्न होत आहे. आत्तापर्यंत या 15 वर्षात या SCN न्यूजने आपल्या तालुक्यातील सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, कला, इतर सर्व ज्या घडामोडी घडल्या त्या प्रसारित करून आपल्या जनतेला त्यांनी घरपोच त्यांची उपलब्ध करून दिली. त्याबद्दल SCN न्यूजचे मी अभिनंदन करतो आणि SCN न्यूजला भावी आयुष्यात पुढील वाटचालीस मी माझ्यातर्फे आणि लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी देवयानी वाघ, सिन्नर महिला अध्यक्ष भाजपा यांच्या वतीने येत्या 15व्या वर्धापन दिन SCN न्यूजचा होत असून आजपर्यंत 14 वर्ष पूर्ण होऊन 15व्या वर्षात पदार्पण होत आहे. SCN news या वृत्तवाहिनीत त्यांचे संचालक vijayshitole आणि तालुक्यातील त्यांचे काम करणारे प्रतिनिधी जसे ऋषी यांसारखी मुले यांची सर्वच टीम अहोरात्र काम करून आपल्या SCN न्यूजच्या चॅनलवर ठळकपणे किंवा प्रत्येकाच्या घराघरात न्यूज पोहोचवत असतात. येत्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त मी देवयानी वाघ, सिन्नर शहर अध्यक्ष भाजपा च्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी इंजिनियर सौ मीरा सुदाम सानप. आज सिन्नर न्यूज या वृत्तवाहिनीला 14 वर्ष पूर्ण होऊन 15व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. त्यानिमित्ताने मी माझ्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर न्यूज या वृत्तवाहिनीला आणि त्यामध्ये काम करणाऱ्या पूर्ण टीमला हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांचे अभिनंदन करते. आज 14 वर्षामध्ये आपल्या ह्या सिन्नर न्यूजचे संचालक vijayshitole साहेब यांनी आणि त्यामध्ये काम करणाऱ्या पूर्ण टीमने अगदी अविरत असे छान कार्य केलेले आहे. त्यांनी सामाजिक प्रश्न असेल, काही पॉलिटिक्सचे म्हणजे राजकीय प्रश्न असेल आणि जे अन्यायाविरुद्ध प्रश्न असतील, असे वेगवेगळे प्रश्न हाताळून सिन्नर तालुक्यातील प्रत्येक घरामध्ये सर्वसामान्य लोकांपर्यंत प्रत्येक घरातील माणसांच्या मनामध्ये सिन्नरकरांचा आवाज म्हणजे ह्या सिन्नर न्यूजचा आवाज पोहोचवलेला आहे. आपल्या या सिन्नर न्यूज मध्ये ऋषीसारखे काही वार्ताहर आहेत, ते सर्व मुलं अगदी चिकाटीने असे छान कार्य करून सिन्नरकरांचा आवाज हा बुलंद असा करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे हे कार्य असेच अविरत पुढे चालो यासाठी मी माझ्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने, माझ्या सानप परिवाराच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना छान अशा हार्दिक शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, श्रीमती सविता अरुण कोठुरकर, SN news सिन्नरकरांचा आवाज 14 वर्ष पूर्ण होऊन 15 वर्षात ते पदार्पण करत आहे. तर पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या भारतीय जनता पार्टी आणि कोठुरकर परिवाराकडूनही त्यांना खूप शुभेच्छा. ही एक अशी एक वाहिनी आहे ही सर्वांना सिन्नरकरांचा आवाज हा एकच वाहिनी अशी आहे की ती सर्वांना माहीत आहे आणि सर्वांच्या वेळेत ती उपलब्ध होते.
सिन्नर तालुक्यातील SCN news हे न्यूज चॅनल आता 15व्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे आणि नेहमी या चॅनलबरोबर कुठलंही बातमीपत्र असो, कुठल्याही घडामोडी तालुक्यातील असो, या शेअर करताना अगदी निर्भीडपणे, निस्वार्थीपणे आणि वेगवान आणि सत्यता असणारं असं वार्तापत्र या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून सादर केलं जातं. आणि हे सादर करताना कुठल्याही राजकीय, सामाजिक कुठलाही दबाव न ठेवता वस्तुस्थितीनुसार या ठिकाणी या चॅनलच्या मार्फत या घडामोडी अगदी जेवढ्या तत्काळ दाखवता येतील, तत्काळ त्या ठिकाणी प्रसिद्ध करता येतील, तेवढं या चॅनलने आतापर्यंत प्रसिद्ध केलंय. आणि 14 वर्षाची सेवा पूर्ण होऊन हे चॅनल 15 वर्षामध्ये पदार्पण करत आहे. आणि ही सर्व टीम, सर्व संचालक, वार्ताहर असतील, सर्व अगदी जोमाने, अगदी नव्या उत्साहाने सतत काम करत असतात. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी ज्ञानेश्वर कुराडे, जिल्हा सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, मी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने, माझ्या व्यक्तिशः तसेच कुटुंबियाच्या वतीने मी या न्यूज चॅनल्सला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी बैरू नामदेव दळवी, भाजप तालुका अध्यक्ष. सिन्नरकरांचा आवाज SCN news 14 वर्षापासून सिन्नर तालुक्यातील घराघरात पोहोचणारी एकमेव वृत्तवाहिनी SCN news 31 August रोजी 15 वर्धापन दिन साजरा करत आहे. त्यासाठी माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तसेच भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
सांस्कृतिक सिन्नरच्या वैभवामध्ये भर टाकणारी आणखी एक वृत्तवाहिनी म्हणजे या ठिकाणी SCN news. SCN news या ठिकाणी सिन्नरच्या वैभवामध्ये तिने भर टाकलेली आहे. सिन्नरचे जे जे सांस्कृतिक कार्यक्रम होतील, ज्या का घडामोडी घडतील, त्या चांगल्या असो वाईट असो, पण सत्य दाखवण्याचं काम SCN न्यूजने आतापर्यंत करत आलेले आहेत आणि करत राहणार आहेत. त्यांचे जे संचालक असतील, त्यांचे वार्ताहर असतील, ते सर्वांशी अत्यंत प्रेमाने वागून व्यवस्थित न्यूजचं या ठिकाणी ते कार्य करत असतात आणि असंच कार्य करत राहो. आणि 31 ऑगस्ट रोजी त्यांचा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष श्री विनायक सुदाम सांगळे. आज आपल्या सिन्नरच्या जनसामान्यांचे व तळागाळातील सर्वसामान्यांचे प्रश्न कायम मांडणारी सिन्नर तालुक्यातील सिन्नर न्यूज नावाने असलेली वृत्तवाहिनी त्यांचा वर्धापन दिनानिमित्त मी प्रथमतः त्यांना शुभेच्छा देतो व भविष्य काळामध्ये सुद्धा ही वृत्तवाहिनी अतिशय चांगल्या पद्धतीने आजपर्यंत जे कार्य करत कार्य अतिशय व्यवस्थित पद्धतीने जी आपली भूमिका मांडत राहील तशीच भूमिका येत्या भविष्य काळामध्ये सुद्धा मांडावी एवढी मी त्यांना एक आशा व्यक्त करतो. सिन्नर SCN news हे 14वं वर्ष पूर्ण करून 15व्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. तर अशा या चांगल्या आणि अतिशय जनसामान्याचे प्रश्न मांडणाऱ्या वृत्तवाहिनीला मी सिन्नर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने, त्याचप्रमाणे सिद्धेश्वर कट्टा, त्याचप्रमाणे माऊली हास्य क्लब व महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष व त्याचप्रमाणे आमचे खासदार माननीय राजाभाऊ वाजे यांच्या वतीने त्यांना मन भरून भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी संदीप शेळके, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष तालुका अध्यक्ष. मी आज सिन्नर तालुक्यामध्ये प्रामाणिकपणे कार्यरत असणारा न्यूज चॅनल SN news या चॅनलला आज 14 वर्ष पूर्ण होत आहे. चॅनलच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शहरी भागातील असतील, ग्रामीण भागातील असतील, महिलांवर अत्याचार होणारे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, सरकार विरुद्ध धोरण असेल, खऱ्या अर्थाने ठामपणे मांडण्याचं काम SN news चॅनलच्या माध्यमातून तालुक्यात होत आहे. कोणत्या प्रकारच्या कोणाच्याही दबावाला बळी न पडताना प्रामाणिकपणे हा चॅनल तालुक्यातील सर्व समस्या मांडत आहे. ह्या चॅनलला आज खऱ्या अर्थाने 14 वर्ष पूर्ण झाले आहे, 15 वर्षात पदार्पण आहे. मी SN news चॅनलचे सर्वसर्वे आमचे सहकारी मित्र असतील, आमचे मार्गदर्शक म्हणून काम करणारे vijayshitole सर असतील, यांना येणाऱ्या काळामध्ये शुभेच्छा देईल, माझ्याही वतीने देईल. तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने शरद पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि शरद पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी या SN news चॅनलला शुभेच्छा देतो. आणि या तालुक्याचे भूमिपुत्र, आमचे मार्गदर्शक, माजी मंत्री आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या वतीने मी SN news चॅनलला शुभेच्छा देतो. यापुढे त्यांचं कार्य असंच सुरू राहो. गोरगरिबांचा आवाज आणि अडचणीत असणाऱ्यांचा आवाज पोहोचवण्याचं कार्य इथून पुढे सुरू राहील अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
सिन्नरकरांचा आवाज SN news या चॅनलला आज 15 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याबद्दल प्रथमतः मी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं या त्या चॅनलचे संपादक माननीय shitole साहेब व त्यांच्या पूर्ण टीमचं अभिनंदन करतो. कारण या चॅनलने 15 वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असतील, विद्यार्थी असतील, महिला वर्ग असेल, सर्वसामान्य जनता असेल, या सर्वांचे प्रश्न अतिशय प्रामाणिकपणे मांडण्याचं काम सिन्नर तालुक्यात केलेलं आहे. इथून पुढे भविष्यामध्ये अशाच पद्धतीने निर्भीडपणे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडण्याचं काम त्यांनी करावं, अशा पद्धतीनं मी त्यांना सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ प्रिंट मीडिया, सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया गेल्या अनेक वर्षापासून, 14 वर्षापासून SN न्यूजच्या माध्यमातून शहरी व ग्रामीण भागातील हितंबू माहिती लोकांना सांगणे या मीडियाच्या माध्यमातून गेल्या 7 वर्षापासून आज सोशल मीडिया इकडे आले, पण त्याच्या अगोदर SCNच्या माध्यमातून तालुक्यातील अनेक घडामोडी या चॅनलच्या माध्यमातून दाखविल्याबद्दल येणाऱ्या 15व्या वर्षामध्ये त्यांना मी माझ्या सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने तसेच सिद्धेश्वर कट्टा, माऊली हास्य क्लब तसेच महाविकास आघाडीचे आदरणीय खासदार राजाभाऊ यांच्या वतीनं SN news चॅनलला खूप खूप शुभेच्छा.
SCN news या चॅनेलला आज 14 वर्ष पूर्ण होऊन 15व्या वर्षात पदार्पण करत आहे. माझा मित्र, माझा सहकारी विजय तात्याबा shitole हा या चॅनेलचा संस्थापक आहे. आज या चॅनेलमध्ये जवळपास 22 कर्मचारी काम करत आहेत. सिन्नर शहर आणि सिन्नर तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील विविध बातम्या सिन्नर तालुक्यातीलच नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील आणि संबंध देशातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम SCN news network मार्फत होत आहे. या न्यूज चॅनेलच्या अनेक बातम्या लाखो लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यातली एक महत्वाची बातमी म्हणजे शहा येथील एका मुलीवर झालेल्या अत्याचाराची बातमी. हिला जवळपास 2,68,520 लोकांनी बघितली. निमगाव येथील आमचे मित्र स्वर्गीय बाळासाहेब सानप यांच्या ऍक्सिडेंटची बातमी 45,000 पेक्षा जास्त लोकांनी बघितली. कोणतीही बातमी सिन्नर न्यूज चॅनलने प्रकाशित केल्यानंतर किमान 15 ते 20 हजार लोक हे बातम्या बघतात आणि अशा प्रकारच्या सिन्नरच्या घडामोडींना सबंध राज्यामध्ये नव्हे देशामध्ये पोहोचवण्याचं काम माझे मित्र vijayshitole यांच्या SCN news network मार्फत होत आहे. या चॅनलचे 14 वर्ष पूर्ण होऊन 15व्या वर्षात पदार्पण होत असताना मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या चॅनेलच्या संस्थापकांना आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सिन्नर तालुक्यातील अग्रणीय अशी वृत्तवाहिनी, ज्यांनी गेले 14 वर्ष अविरतपणे सिन्नरकरांना सिन्नरमधल्या घटना घरोघरी पोहोचवल्या आणि ज्यांची सेवा 24 तास सिन्नरकरांसाठी उपलब्ध असते, असे SCN न्यूजला त्यांच्या या वर्धापना दिनानिमित्त मी माझ्या वतीने तसंच माध्यमिक लोकशिक्षण मंडळ सिन्नर याच्या वतीने तसंच कैलासवासी सूर्यभान नाना गडाख व आमच्या सर्व परिवाराच्या वतीने यांच्या या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या डिजिटल युगामध्ये खरं तर खूप मोठी स्पर्धा आहे बातमी लवकरात लवकर कशी पोचावी यासाठी, पण माझ्या मते SCN न्यूजचं पारदर्शक कारभार आहे आणि घटनेमागची सतत्यता तपासून हे आपल्यापर्यंत या बातम्या विविध क्षेत्रातल्या पोचवत असतात. मग हे विविध क्षेत्र सामाजिक असतील, राजकीय असतील, औद्योगिक असतील, शैक्षणिक असतील, जिथे जिथे ज्या ज्या घटना घडत असतात त्याचा अभ्यासपूर्वक माहिती या संपूर्ण टीम आपल्यापर्यंत पोचवत असते. आणि डिजिटल युग चालू होण्याच्या पूर्वसंध्येलाच माझ्या मते SCN न्यूजचे संचालक आहे श्रीयुत विजयजी shitole यांनी हा न्यूज चॅनल चालू केला. माझ्या माहितीनुसार माझा त्यांचा संपर्क 2010-11 साली आला. त्यावेळेस न्यूज चॅनलचं, लोकल न्यूज चॅनलचं फार मोठं एक क्रेज होतं आणि मधल्या काळात सोशल मीडियामुळं, व्हॉट्सअपमुळं, फेसबुकमुळं बऱ्यापैकी ज्या लोकल न्यूज होत्या त्यांचं क्रेज कमी झालं होतं. पण अशा परिस्थितीत देखील माझ्या मते सिन्नरमधलं हे एक ज्वलंत उदाहरण आहे की SCN news की ज्यांनी त्यांचं काम टिकवून ठेवलं आणि नुसतं टिकवून नाही ठेवलं तर ते वाढवलं पण, आणि आज सिन्नरच्या घराघरात ते पोचलेले आहेत, सिन्नर तालुक्याच्या घराघरात पोचले आहेत. मी देखील त्यांच्या बातम्या ते जे मला पाठवत असतात सोशल मीडियावर त्या मी बघत असतो आणि मी त्यांच्या या वर्धापन दिनानिमित्त एवढी इच्छा व्यक्त करतो की हा चॅनल आपल्या महाराष्ट्र लेवलपर्यंत जावं, राज्य लेवलपर्यंत जावं, अशी सदिच्छा या त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त मी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या सिन्नरचं लाडकं न्यूज चॅनल गेल्या 15 वर्ष जे सिन्नरच्या जनतेचे सगळे प्रश्न असतील, काही बातम्या असतील, ते सिन्नर तालुक्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम करणारे SCN news channel याला 15 वर्ष पूर्ण होत आहे आणि 15व्या वर्षाच्या त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त मी त्यांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देते. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी सिन्नरकरांची निस्वार्थपणाने सेवा केलेली आहे आणि खऱ्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवायचं काम त्यांनी या 15 वर्षामध्ये केलेलं आहे. मी विजू shitole, त्यांची पूर्ण टीम, त्यांचे सगळे सहकारी यांना या 15व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ शीतल उदय सांगळे. SCN न्यूजला 14 वर्ष पूर्ण होऊन आता हे 15 वर्षात पदार्पण करताय. मला सांगायला आनंद होईल की SCN news हे आपल्या तालुक्यातल्या ज्या घडामोडी असतात, जे जे महिलांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ते मांडण्याचं काम SCN news हा हे करत असतं. मला वाटतं हे त्यांना न्याय देण्याचं काम करत असतात. यांचे आज 14 वर्ष कंप्लीट झालंय. मी SCN न्यूजला माझ्या वतीने, उदयजी सांगळे यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते आणि असेच प्रश्न शेतकऱ्यांचे मांडत जा, महिलांचे मांडत जा, एवढंच आपल्याला विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
सिन्नरकरांचा आवाज SCN news ह्या वाहिनीला 15 वर्ष हे पूर्ण होत आहे. संपूर्ण सिन्नर तालुक्यात, सिन्नर मतदारसंघात गेली 15 वर्ष हा न्यूज चॅनल अतिशय सक्षमपणे काम करतोय. शेतकऱ्यांचा आवाज असेल, व्यापाऱ्यांचे प्रश्न असेल, कामगारांचे प्रश्न असेल, सर्वसामान्यांचे प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न SCN न्यूजच्या माध्यमातून वारंवार उठवले गेले, त्या प्रश्नांना वाचा फोडण्यात आली. तसेच जे काही विधायक कामं असेल ते देखील दाखवण्याचं काम हे SCN न्यूजच्या माध्यमातून झालंय. खऱ्या अर्थानं सिन्नरकरांच्या एकूणच दैनंदिन जीवनातला एक भाग हा SCN news झालेला आहे. त्यांच्या या वर्धापन दिनाला मी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचाली साठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
SCN news Sinnar त्यांच्या 15व्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्या चॅनलला माझ्या वतीने, सिन्नरच्या तालुक्याच्या जनतेच्या वतीने अत्यंत मनापासून हार्दिक शुभेच्छा. गेले अनेक वर्ष वेगवेगळ्या स्तरावर, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लाईव्ह बातम्या पोहोचवण्याचं काम SCN news या ठिकाणी नेहमी करत आलेलं आहे. आतापर्यंत सिन्नर तालुक्यामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत बातम्या पोहोचवणे हे त्यांचं ध्येय असून त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम या ठिकाणी केलेलं आहे. माझ्या त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा आहे. याही पुढच्या काळामध्ये त्यांच्याकडून यापेक्षा अधिक जास्त भरीव काम या ठिकाणी होईल आणि जनजागृती लोकांमध्ये या ठिकाणी लोकाभिमुख कामाच्या संदर्भात करतील अशी त्यांच्याकडे मी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपले सर्वांचे स्नेही विजय भाऊ shitole यांचा SCN news चॅनलला 15 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. स्थानिक न्यूज चॅनल चालवणं आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडणं, त्याच्यातून त्यांना न्याय मिळवून देणं हे काम अथकपणे SCN news करत आहे. आणि स्थानिक चॅनल चालवणं एवढं जिकरीचे असताना 15 वर्षापासून ते हे काम एकदम व्यवस्थितपणे करतायत आणि त्याचमुळे त्यांना हे यश मिळालेलं आहे. मी माझ्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अशीच SCN न्यूजची उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि त्यांच्याकडून जनसामान्यांचे प्रश्न सुटत राहो अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.